प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड समस्त बहुजन संघटनाच्या वतीने निषेध. वसमत उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी संभाजी ब्रिगेड व समस्त बहुजन संघटना यांच्या वतीने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. संभाजी ब्रिगेडचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील महागावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे निवेदन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड तसेच समस्त बहुजन संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. यावेळी बोलताना काय म्हणाले आहेत पाहुयात.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. काल सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट या ठिकाणी माननीय प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे नेते यांच्यावर भाजपच्या पदाधिकाऱ्याने भ्याड असा हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्या महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्रवीण गायकवाड सारख्या माणसांनी बहुजन तरुणांच्या हातामध्ये लेखणी दिली, उद्योगधंद्यांना तरुणांना लावलं, <clears throat> अशा उद्योगशील व्यक्तीवर काल भ्याड असा हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून निषेधाचा ठराव घेऊन आम्ही या ठिकाणी वसमतमधील बहुजन संघटना जमलेलो होतो आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी उप उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर संविधानाने आमचे हात बांधलेले आहेत, कायद्याचे आम्ही पाईक आहोत, बुद्धाच्या शांतीलाही मानतो आम्ही, परंतु संभाजी ब्रिगेडची आक्रमकता आणि संभाजी ब्रिगेडचं कार्य महाराष्ट्राला माहीत आहे. कुठेतरी आज आमच्या अस्मितेवर घाला झालेला आहे, कुठेतरी आज आमच्या विचारधारेवर घाला झालेला आहे आणि हा घाला आम्ही सहन करू शकत नाहीत. म्हणून येत्या काळामध्ये जशास तसं उत्तर देऊन करारा जवाब उनको मिलेगा हेच या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो.